भोगलवाडी येथे अंगणवाडीसाठी लहान मुलांसाठी आलेला खाऊ काळ्या बाजारात विक्री करताना ग्रामस्थांनी पकडला. धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे पंचायत समितीचे बाल प्रकल्प अधिकारी यांच्या आशीर्वादाने हा प्रकार घडतो घडतोय का हे पाहणे गरजेचे आहे. धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे आज रविवार रोजी सकाळी गावातील अंगणवाडी शिक्षिकेने विद्यार्थ्यांसाठी आलेला खाऊ काळ्या बाजारात विकल्याचे समजताच ग्रामस्थांनी गावातून ॲटो घेऊन चाललेला हा टेम्पो लगेच पकडला आणि त्यातील सर्व खाऊ बाहेर काढला. गावातील शिक्षिकेनं हा काळा बाजारात विकणारा टेम्पो आणि धारूर तालुक्यामध्ये हे घडणारे सतत प्रकार आहेत. याबाबत बार बाल प्रकल्प अधिकारी यांचे आशीर्वाद लाभतात का हे पाहणे गरजेचे आहे. याकडे धारूर पंचायत समितीचे गट गटविकास अधिकारी व तहसीलदार यांनी लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
रिक्षा दोन पोते. हा महाराष्ट्र शासनाचा माल.
कोणाकोण घेतला?
इथले ना.
अंगणवाडी अंगणवाडी शिक्षक कोणाकोण? मग महाराष्ट्र शासन
हा.
अंगणवाडीवाले भोगलवाडीतल्या मॅडम कोण असं म्हणणं आहे.
महिला ज्या मास्तर आम्ही तुम्हाला दाखवतो त्या मास्तरीला ओळखणार ना?
ठीक आहे.
विकलेला माल.
इथं काय आपण काही हे करायला पुन्हा आरोप करायला रिक्षा रिक्षात आहे.
रिक्षात आहे आणखी. रिक्षा दोन पोते.
रिक्षामध्ये दोन पोते.
घेणारा ह्यो घेणारा ह्यो मालक.